खूप पद्धतीने वापरतात. ह्या वर्षी काय झाले, लोक तारखेप्रमाणे सांगतात, अठरा मे ला पाऊस सुरू झालाय. तर मग अशा ह्याच्यात काय करायचं, कारण व्हायरस आता काही साधा राहिला नाही, कोविडला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर सुंठ ह्याला आयुर्वेदामध्ये जगाचं औषध, विश्व भेषज असं म्हणलेलं आहे. तर सुंठीची पावडर जी असते ना, ती कोरडी पावडर कपाळाला लावा, दोन्ही नाकाला लावा, गळ्याला लावा, छातीला लावा, रोज लावा. ज्यावेळी वातावरणात बदल होईल त्यावेळी. लिहून देतो तुम्हाला, सर्दी ताप खोकला काय येणारच नाही. आणि जर आला ना तर दवाखान्यात या, तुम्हाला फुकट ट्रीटमेंट द्या. पण तुम्ही हे जर केलं ना तर ती येणार नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, तुमच्या किचनमधलं औषध आहे हिंग. हे बहुगुणी औषध आहे. फक्त कसं घ्यायचं ते तुम्हाला सांगतो. कितीतरी जणांना घरात पोटाच्या तक्रारी असतात, खाणं उलटं पालटं आहे, रात्री अपरात्री खाणे, गॅसेस होतात, पोट साफ होत नाही. हिंगाचं औषध कसं करायचं आणि कमी प्रमाण लागतं तुम्हाला, काय ती पाच दहा पैशातच औषध होऊन जातं, रुपये पण लागत नाही. हिंगाची डबी तुम्ही बघितली बारकी असते, ती काही साखरेच्या डब्यासारखी मोठी नसते. हिंग चिमटीत घेऊन खायचं असतं. एक चमचा तूप घ्या, कोमट करा, त्याच्यावर एक तीन ते चार चिमूट हिंग टाका आणि जेवणाच्या अगोदर त्याचं चाटण करा. पोटात गॅस होणार नाही, पोटाच्या तक्रारी खूप कमी होतील. आहे की नाही सोपं औषध आणि फ्रीमध्ये फुकट औषध. तिसरं औषध काय असेल तर पूर्वी ना प्रत्येक घरामध्ये ती प्रथा होती. मध्ये शाळा पलीकडं एरंड आहे,
हो.
एरंडाच्या बिया गोळा केल्या जायच्या आणि घरी एरंडाचं तेल काढलं जायचं. ते घरी तेल काढायची उकळून एक पद्धत होती, पण हे घरी केलं जायचं आणि कंपल्सरी लोक आठवड्यातून एकदा एरंडेल तेल घ्यायचे पोट साफ व्हायसाठी. आपल्याकडे काय, आता ही मंदिरात आपण बसलोय, तिथले जे भाविक लोक आहेत आणि त्यातले त्यात आमची आळी ही सगळी जी आहे ही मंदिर जरा स्वच्छ विच्छ ठेवते, त्यामुळे आपण इथं बसू शकतो. पण जर ही स्वच्छता नसेल तर आपण बसलो असतो का? तसं आपल्या पोटामधली जर स्वच्छता नसेल तर आपलं मन प्रसन्न राहील का? म्हणजे पोट स्वच्छ असलं पाहिजे. पोट साफ रोग माफ असं म्हणलं जातं. हे एरंडेल तेलाचा आयुर्वेदामध्ये खूप मोठा उपयोग सांगितलेला आहे.
अन्नाचं पचन जर नीट झालं नाही ना तर त्याच्यातनं आम तयार होतो असं आयुर्वेद सांगतो. आणि सगळ्या प्रकारच्या आजारांचं मूळ ते आम आहे. ह्या आमाला म्हणजे न पचलेल्या भागाला जर जिंकायचं असेल तर सोपं नसतं, कारण हा बिघडलेला आम जो असतो ना तो हत्तीसारखा असतो. हत्तीला हरवणं इतकं सोपं नाही. मग ह्या हत्तीला हरवायचं असतं ना तर त्याला कोण लागतं तर सिंह लागतं. आणि सिंह कोण आहे की आम्हाला हरवणारा, तर एरंडेल तेल हे सिंहासारखं काम करतं. तुम्हाला सगळ्यांना सांगून ठेवतो, सोप्या सोप्या गोष्टी आहेत, तुम्ही करा ह्या, म्हणजे नुसतं ऐकू नका, शंभर टक्के करा. भाकरी तुमच्या हातात आहे करायचं. संध्याकाळची भाकरीचं पीठ मळताना घरातल्यांनी खाल्लं तर उत्तम, नाही खाल्लं तर तुम्ही तरी खा आणि कोणाला सांगू नका. आणि त्याच्यात मी सांगतो ती गोष्ट करा, सगळ्यांची पोटं चांगली राहतील. कशाला सांगायची काय गरजच नाही, त्यांना काय चव बदलली करणार नाही, काय नाही काय नाही. सोपं औषध आहे. भाकरीचं पीठ मळताना एक चमचा एका भाकरीला किंवा दोन चमचे एरंडेल तेल मिक्स करा. तुम्हाला न एरंडेल तेल टाकलेली भाकरी आणि एरंडेल तेलाची भाकरी यातला फरकच कळणार. पण प्रत्येक घासासोबत तुमचं औषध जाणार आहे आणि प्रत्येक घासासोबत औषध गेलं ना की पोट तुमचं उत्तम राहणार. किती सोपी गोष्ट आहे.
आपल्या तेलामध्ये एरंडेल तेल ओतलं तरी चालेल की थोडंसं?
तेलात नाही,
आपल्या गोडे तेलमध्ये, भाकरीमध्येच.
गोडे तेलात नाही, सेपरेट वापर, सेपरेट वापर.
हो का?
भाजीला म्हणताय ते वापरलं तरी चालेल.
हा,
भाजीला वापरलं तरी चालेल.
हा, भा आपण तेल आहे ना, म्हणजे ते
भाजीला वापरलं तर चालेल का?
आपण तेल आपण वापरतो ना भाजीला, त्या भाजीच्या तेलात वतून
रोज वापरण्यात येईल ना आपल्या तेल.
तसं तसं नको, कारण त्याचं एक प्रमाण आहे.
नको का?
पाच ते दहा मिली एका भाकरीपुरतं गेलं तर हे होईल. भाजीला तेल जरा जास्त लागेल आणि दोन तेल मिक्स करण्यापेक्षा आहे ना ते की सेपरेट वापरलेले चांगले.
कारण मी अ, बरेच तेल मिक्स करून भाजी बनवते. तिळाचं तेल, अ, शेंगदाण्याचं, अ, परत अ, सरसोचं सरसोचं तेल पण त्यामध्ये मिक्स असतं.
तुम्ही खूप महत्वाचा मुद्दा काढला, सांगतो तुम्हाला मी.
हां.
आता ना आरोग्याकडे सगळेच लक्ष द्यायला लागले. आता त्यांनी त्यांचे आभार माना सगळ्यांनी, मी पण मानतो, त्यांनी बरोबर नेमका मुद्दा काढला की कॅन्सरसाठी तुम्ही काहीतरी सांगा. मग त्या आरोग्याच्या पाठीमागे धावताना ना बरेच गैरसमज पण यायला लागले. त्याच्यातला एक गैरसमज असा आहे की जसं त्या आता वापरतात की वेगळी वेगळी तेलं एकत्र करतात, तसंच अजून एक गोष्ट आली काय माहिती आहे का, काय नाही पोरांसाठी चांगलं असतं, मुठभर सोयाबीन टाकतो आम्ही दळणात, टाकतात का नाही? टाकतात.
हा गव्हाच्या दळणात किंवा वेगळी वेगळी मिक्स करतात आणि खातात. पण शास्त्रीय संशोधन असं आहे, तसंच वेदांच्या मध्ये किंवा आयुर्वेदामध्ये असं लिहिलेलं आहे, एक धान्य हे सर्वश्रेष्ठ आहे. सगळी धान्य एकत्र करून घेतल्यानंतर आहे ना, एक धान्य पचवायला जेवढी एनर्जी लागते, जेवढा अग्नी लागतो ना, त्याच्या चारपट अग्नी त्याला त्याला लागतो आणि ती पचतच नाही आणि ती आजार तयार करते. करतो की ॲलोपॅथीच्या पद्धतीने विचार काम करतो आणि दुसरा काम करतो की वैदिक पद्धतीनं किंवा आयुर्वेदाच्या पद्धतीनं काम करतो. पाच हजार वर्षापेक्षा जास्त दिवस झाले आयुर्वेदाला येऊन, त्याची जी तत्व आहेत ती आजपर्यंत तशीच आहेत, त्याच्यात नवीन संशोधन काही करायला लागलेलं नाही.
हो.
पण जे आत्ता आधुनिक शास्त्र आले ना, तर ते दर थोड्या दिवसांनी बदलत चालले, त्यांना अजून ते सापडलेलंच नाही की खरं काय त्याच्यात. त्यामुळं तुम्ही तेल मिक्स करू नका. महत्त्वाचा मुद्दा आहे की तेल कसं वापरलं पाहिजे ते तुम्हाला सांगतो. आम्हाला त्यांनी जसा प्रश्न विचारला की कुठलं तेल चांगलं असं विचारलं, सोयाबीन चांगलं, करडई चांगलं का शेंगदाणा चांगलं का सूर्यफूल चांगलं का कुठलं चांगलं, तर सगळी तेलं चांगली आहेत, पण त्याचा एक नियम आहे, तेल पाच लिटरनं डब्यानं आणू नका, एक एक किलोनंच तेल आणा.
सूर्य.
दर आठवड्याला तेल बदला, दर आठवड्याला तेल बदला.
बदलायचं.
आठवड्याला तेल बदलता येत नसलं तर पंधरा दिवसानं बदला, पण एकच तेल सलग वापरणं कुठलंही तेल असू द्या चांगलं नाही.
कोणतं वापरायचं?
ही सगळी तेलं चांगली.
सगळी तेल वापर.
आता माझ्याकडे सोया आणि सूर्यफूल अशी मी तुम्ही कन्वर्टच सांगते बाबा, महिन्यानं आठवड्यानं वापर तसं मी वापरते. समजा आज सोयाचा वापर.
तुम्हाला मी सांगू का सगळ्यात चांगली तेलं कुठली आहेत ती? कारळ्याचं तेल. कारळ्याचं तेल तुम्हाला पाहिजे असलं ना तर आपण तयार करून घेऊ, पण कारळ्याचं तेल उत्तम आहे. करडईचं तेल, सूर्यफूलचं तेल, खोबऱ्याचं तेल, त्याच्यानंतर तिळाचं तेल, शेंगदाण्याचं तेल, सहा तेलं तुम्ही वापरू शकता. आता त्याच्या पुढची गंमत
सरसोचं तेल वापरू शकतो का?
वापरू शकता, फक्त काय थोडं ते उष्ण राहतं आपल्या भागासाठी,
हो का?
पण वापरू शकता.
हा, मी सरसोचं पण नेहमी वापरते.
हा, पण एक गोष्ट काय आहे सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे का, तेल कंपल्सरी तुमच्या खात्रीच्या घाण्याच्या याच्यावर काढलेलंच तेल वापरा. पिशवीतलं, डब्यातलं रिफाईंड तेल वापरूच नका, शून्य वापरा. कॅल्क्युलेशन सांगतो तुम्हाला, तुम्ही घाण्यावरचं तेल आणलं ना तर ते तुमच्या रेग्युलरच्या तेलाच्या दुपटीपेक्षा थोडेसे जास्त किमतीला मिळते. मग तुम्ही म्हणाल की तेलाचा खर्च डबल होईल, डबल होत नाही. त्याचं कारण घाण्याचं तेल ज्यावेळी तुम्ही वापरता ना त्यावेळी तुमचं रुटीनचं तेल जर चार चमचे वापरत असला ना तर घाण्यावरचं तेल एकच चमचा लागतं.
मग खर्च कमी होईल का जास्त होईल? कमी होईल. घाण्यावरचं तेल जर वापरलं तर खर्च कमी होईल. त्यामुळे तेलात पण तुम्ही बदल करू शकता.